एक ऐका मित्रांनो, माझं तुम्हाला आपल्या वंजारी समाजाकडून एवढंच आव्हान आहे, आपल्या वंजारी समाजाला ST प्रवर्गात आरक्षण मिळावं आणि आपण हे आरक्षण आपण काय कोणाला भीक मागत नाहीये. तर मित्रांनो, हे आरक्षणासाठी जे जे काही शासन
मी आमच्या गावचा अमोल दौंड असेल आणि त्याला आपल्या सर्वांच्या वतीनं श्रद्धांजली अर्पण करतो आणि परिसराच्या वतीनं या महिला भगिनी असतील, तरुण मित्र.
2 मिनिटं घोषणा, 2 मिनिटं थांबा आपल्याला. मीडियावाले, मीडियावाले, तुम्ही त्यांच्याकडे 2 मिनिटं शांत राहा ना. मीडियावाले इकडे करा तोंड. मीडियावाले, तुम्ही इकडे तोंड करा ना. तिकडे नाही दाखवू, इकडे करा. 2 मिनिटं शांत राहा. काल या आंदोलनामधून
10व्या दिवशी शासनाला कुठल्या प्रकारची जाग आलेली नाही. त्यातली त्यात आमच्या गावचा सुपुत्र अमोल दौंड यांनी समाजाच्या हितासाठी काल स्वतःचा प्राण गमावला, आत्महत्या केली, तरी या समाजाला कुठल्या प्रकारची जाणीव झालेली नाही. म्हणून आपला लढा आपल्याला अशाच पद्धतीने, परंतु शांततेने, न्याय मागणीने आपल्याला लढा करायचा आहे. शासनाला, येणाऱ्या प्रशासकीय अधिकाऱ्याला आपल्याला सहकार्य करायचंय. आपला हक्क आपल्याला शाबित.